नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. शूरवीर मोतीराम सोनवणे यांची उपेक्षा, मानवतावादाला धक्का. 2 दिवसांपूर्वी गिरणा नदीच्या पुरात अडकलेल्या 15 जणांना वाचविण्यासाठी प्रशासन, पोलीस आणि मनपा यांनी प्रयत्न करूनही तब्बल 16 तासांच्या अथक प्रयत्नांना नदीच्या वेगवान प्रवाहापुढे यश आले नाही. SDRFच्या बोटही या पाण्यात जाऊ शकत नव्हती. शेवटी हेलिकॉप्टरच्या साहाय्याने या सर्व जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. या संकट काळात 15 जणांपर्यंत नाश्ता पोहोचवण्यासाठी मोतीराम सोनू सोनवणे यांनी निस्वार्थीपणे दाखवलेले शौर्य अतुलनीय होते. एका ट्यूबवर बसून चपलेच्या साहाय्याने ते पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांपर्यंत खाण्यापिण्याच्या
बाबा, काय नाव आपलं?
मोतीराम सोनू सोनवणे.
वस्तू पोहोचवण्यासाठी पुराच्या पाण्यात धावून गेले.
तुम्ही जे जेवण वगैरे द्यायला गेले होते त्या लोकांना,
त्यांच्या या निस्वार्थी कार्यामुळे अडकलेल्या नागरिकांना मोठा आधार मिळाला
हो.
किती लोक होते तिथे?
आणि त्यांना मानसिक बळ मिळाले.
15 लोक.
सोनवणे यांच्या अतुलनीय कार्याची सर्वत्र प्रशंसा होत असताना दुर्दैवाने त्यांना कोणताही अधिकृत सत्कार मिळाला नाही. अशा शूरवीरच्या कार्याला अपेक्षित प्रोत्साहन न मिळाल्याने समाजात चुकीचा संदेश जात आहे. दुसऱ्याच्या जीवासाठी स्वतःची जीवाची पर्वा न करणाऱ्या व्यक्तीचा यथोचित सत्कार व्हायला हवा, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. मोतीराम सोनवणे यांनी दाखवलेले शौर्य खरोखरच कौतुकास्पद आहे. अशा व्यक्तीला सन्मान मिळणे गरजेचे आहे. प्रशासनाने मोतीराम सोनवणे यांना योग्य सन्मान देऊन इतर नागरिकांसाठी प्रेरणास्थान बनवावे.
ते केव्हापासून अडकलेले होते, काही सांगता येईल त्यांना?
समाजात शूरवीरांची किंमत कमी होत आहे का?
ते 4 वाजेपासून अटकले होते.
तिकडे समोर कोण?
प्रशासन अशा घटनांना कसे प्रतिसाद देते?
4 वाजेपासून होते. मग रात्रभर तिथं मुक्काम केला
हां
समाजात
त्यांनी.
हां, तिथं मुक्काम केलं.
सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी प्रशासन ही गोष्ट गांभीर्याने घेत सोनवणे यांचा सन्मान करणार का, हे प्रश्न या ठिकाणी
मग तिथं बाकी NDRFची टीम वगैरे आली होती, त्यांनी गेले होते का ते तिकडे त्यांना काढायला?
नाही,
उपस्थित होत आहे.
कोणीच गेलं नव्हतं मग?
कोणीच नाही. दोरी टाकली होती, दोरी तुटून गेली.
अच्छा.
हां, तर मग पाणी जास्ती वाढून गेलं.
अच्छा.
हो.
तर मग तुम्ही एकट्याने हिंमत कसं काय केली?
आमचा सरपंच चांगला होता.
अच्छा.
अधिकाऱ्यांना सरपंचाला सांगितलं, तर मग सरपंच मला सांगितलं तर जा म्हणे, एवढा नाश्ता पोसळून या म्हणे.
हो. हं, हं. बरं, मग तुम्ही या ट्यूबच्या साहाय्याने, हे ट्यूब याच्यावर बसून गेले होते तुम्ही?
हा हा, टूपवरती गेलतो. हो.
मग पोलिसांनी वगैरे तुम्हाला काही बोलले तिथं?
नाही, बाकी काय, आमचे मोतीलाल मामा जे आहेत, आता त्यांचा जीव धोक्यात घालून त्यांनी एवढं कार्य केलेलं आहे, तर प्रशासनाने त्यांची दखल घ्यावी व त्यांना त्याचा काहीतरी मोबदला द्यावा.
हं.
कारण रात्रभर ते लोक जसे अटकलेले होते, त्यांना अन्न पाणी हा काहीच नव्हतं. आणि आमचे मोतीलाल मामा यांना आम्ही रिक्वेस्ट केली गावातून की ते उत्तम असे पोहणारे माणसं असल्यामुळे आम्हाला माहिती होते का हा माणूस हा जाऊन त्यांना अन्न पाण्याची व्यवस्था करू शकतो.
अच्छा.
NDRची टीम आली, पण त्यांनीसुद्धा ते प्रयत्न केले, पण त्यांचाही विफल झाला ते प्रयत्न.
अनेक लोकांचं तिथं म्हणणं असं पडलं की ते पाण्यात सुद्धा उतरलेलं नव्हतं म्हणजे NDRF.
अनेक नाही, पाण्यात उतरले नाही, कोणी काही हिंमतच व्हायची नाही या पाणी उतर असल्यामुळे. पण आमचे मोतीलाल मामा यांनी त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात घालून हे कार्य केलेलं आहे. त्याची दखल मीडिया यांनी तर घेतलीच आहे, पण आपल्या गावातील मुफ्ती मोहम्मद इस्माईल साहेब, भुसे साहेब यांनी त्यांना काहीतरी सहकार्य करावं ही आमची गावस्थांतर्फे सगळ्यांना विनंती आहे,
जेणेकरून ते पुढं
जेणेकरून पुढे ते कार्य करतील. आणि त्यांनी असं काही जात भेद पाहिला नाही.
असं
आता आपल्या गावात बघितलं आहे तुम्ही, हिंदू मुस्लिम हा असंख्य असा मोठा समुदाय आहे, परंतु त्यांनी तिथे असं काही बघितलं नाही की हा मुसलमान आहे ना हा हिंदू आहे, याला कसं काय बुवा जायचं, तिथं त्यांना अन्न पाणी पुरवायचं.
काही पाहिजे. बरोबर. बरोबर.
आणि अशा पुरामध्ये भरपूर असे मोठे मोठे जनावरं, त्याच्यानंतर विंचू, हे असे विचित्र प्राणी असतात.
भरपूर असतात.
पण मामांनी ते बघितलं की माणुसकीच्या नाताने आपण यांना जाऊ बुवा. आणि आमच्या बंधू सरपंच अण्णाभाऊ बोरसे यांनी सांगितल्यावर आणि ग्रामस्थांनी सगळ्यांनी त्यांना विनंती केल्यावर गेल्यावर मोतीलाल मामा यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून ते त्यांनापर्यंत गेले आणि आपल्या माणुसकीचं दर्शन त्यांनी दाखवलं.
धन्यवाद. काय नाव आपलं?
विनायक आत्माराम बोरसे.